मराठ्यांमध्ये जे काही वाद सुरू झालेले हे आणखी दृश्य स्वरूपात नाही पण हे लवकर नाही मिटवलं गेलं तर पुढे चालून परिस्थिती अवघड निवडणूक हे वाद करू नये असेच प्रयत्न महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये अनेक वर्ष झाले अने आणि आता ते प्रयत्न अजून व्हायची गरज आहे ते करायला पाहिजे असं मला वाटतं कारण शेवटी एका घरामध्ये एका आईवडिलांना दोन लेकरं असले तर त्यांना त्या दोन्ही लेकरांना समान अगदी वागवता येताना एक बॅलन्स साधावं लागतो तर हे तर समाज आहे अख्खा असंख्य जाती आहेत असंख्य विचार आहेत यांना एकत्र बांधण्यासाठी मनापासून पोटापासून तिढी पोट तिळकीने प्रयत्न करण्याची गरज आहे वेगवेगळ्या समाजामध्ये अजूनही ते निर्माण आहे सोशल मीडिया असेल किंवा एकमेकांच्या मनामध्ये निर्माण झालेली दूरी ही आता लवकर मिटत नाही कित्येक वर्षानंतर मिटलेली असताना आता तोच प्रश्न पुन्हा कायम झालाय काय संदेश द्याल की शांतता कायम राहावी नेहमीच तो संदेश दिलेला आहे पण आपण जे अनुयायी असतात त्यांना शांत करण्यासाठी त्यांच्या नेत्यांनी ने बोललं पाहिजे की तुम्ही शांत राहा तुम्ही आपले मुद्दे मांडा पण गुद्दे वापरू नका हे सांगणं आवश्यक आहे आणि तसं वेळोवेळी आम्ही सांगत आलेलो आहोत मला असं वाटतं की हा एक प्रत्येक गोष्टीचा परिणाम असतो आणि तो परिमाण परिणामाचा काळ लवकर जावा आणि लवकर लोकांच्या मनामधली दरी कमी व्हावी याच्यासाठी प्रयत्न जसा खूप मोठा रोग झाला असेल तर थोडं कडू आणि मोठं स्ट्रॉंग औषध द्यावं लागतं तसं आता एका स्ट्रॉंग गरज आहे आणि आम्ही राज्यकर्त्यांनी ते केलं पाहिजे शरद पवारांनी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले होते एक अशी भूमिका मांडली जाते की महाविकास आघाडी असेल किंवा विरोधी पक्ष असते या विषयावर ठामपणे बोलत नाहीये त्यामुळे हा प्रश्न रखडून पडला असं भाजी पार म्हणतं हा प्रश्न मिटवण्यासाठी एकत्र येणं एका विषयासाठी विचार मांडण्यासाठी गरजेचं आहे प्रत्येकाचे पक्ष वेगळे प्रत्येकाला आपल्या पक्षाची शक्ती वाढवायची आहे परंतु या जे आत्ता राज्यामध्ये आहे या विषयावर भूमिका काय आहे पक्षांची हे त्यांनी पण मानलं पाहिजे ना की त्यांना हे सर्व मान्य आहे का त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीतल्या भूमिका काय आहे हे त्यांनी मांडलं पाहिजे त्यांनी इतिहासात जे मांडले त्यासारखंच मांडलं तर स्वागत होईल आणि जे पूर्वी मांडलंय त्याच्यापेक्षा वेगळं मांडलं तर त्याच्यावर नक्कीच लोक रिॲक्ट करतील त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचे मांडणे हे फार महत्वाचे आहे सगळ्यात प्रदीर्घ अनुभव असलेले नेते आहेत शरदचंद्रजी चंद्रजी पवार आणि त्यांची याबद्दलची भूमिका काय त्याच्याविषयी महाराष्ट्राला नक्कीच उत्सुकता आहे ते पाटील आता विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी असतील या दोघांनाही ते टीका करतात विरोधी पक्षांना तर ते म्हणतात की आमचं जे काही वाद चाललं आहे कीर्तन चाललं आहे त्या कीर्तना आम्हाला कीर्त खिर्थन, कीर्तनात गुंतून ते खीर खाण्याच्या प्रयत्नात आहेत म्हणजे विरोधी पक्षांना विधानसभेचे तोंडावर बोलतात आहे तुम्हाला वाटतंय का की कुणी शांत बसून राजकारण करत आहे कॅमेरे आहे असंख्य लोक विचार मांडायला तयार आहेत जिथे तुम्हाला थोडीशी खमंग बातमी मिळते तर ती तुम्ही दाखवायला तयार पण माझा मुद्दा आहे मुद्द्याचा बोल काय मुद्दा काय जिथे मुद्दा आहे तिथे मी बोलेन बाकी कोणी काही बोलेल त्या प्रत्येक गोष्टीवर मी प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे राजकारण होते ओबीसी मराठा वादावर वादावरात विधानसभेत निश्चितच होत सगळेच करतो होत आहे आणि ते रोखलं पाहिजे असं माझं म्हणणं एक आता राजकीय व्यक्तिमत्व आहे तुम्ही तुमच्या सगळ्या पाऊलाकडे लक्षा म्हणून जनांनी सांगितले की दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे एकोणतीस तारखे उभं राहतात म्हणजे मनोज जरांगी पाटील आता राजकारणाकडे वळले थोडके जातात लपून नाही राहिले कसं बघता आंदोलनात रूपांतर झालं काही बघत नाही कारण जोपर्यंत कोणी पण व्यक्ती ते एकटे नाही जे बोलतात ते करतात तोपर्यंत त्यावर काय बोलण्याचा अर्थ नाही नुसतं बोलून उपयोग नाही ते करून दाखवायला पाहिजे कोणी पण मी पण एखादी मोठी घोषणा करेन फार दंड ठोपटून बोलेन पण मी प्रत्यक्षात करायला पाहिजे त्यामुळं कोणी पण बोललं तर ते प्रत्यक्षात काय करतात याच्याकडे माझंसुद्धा उत्सुकतेने लक्ष आहे बाकी याच्यावर मी टिप्पणी करण्याचं काही कारण नाही आमदार झाल्यानंतर तुम्ही आता पहिल्यांदा स्वागत सम्राम बीडमध्ये जाता तुम्ही म्हटलं की स्वागत करू नका मात्र त्याच बीडसाठी आता काय असं निश्चित केलं ध्येय आहे तुमचं ते राबवणार आहात तुम्ही ते ते करणार आहात ध्येय बीडसाठी जे होतं ते माझ्याकडे जेव्हा शक्ती होती सत्ता होती त्याच्यामध्ये मी फार ऐतिहासिक काम करू शकले हे फार मोठं माझं भाग्य आहे आणि जशी जशी माझी राजकीय आणि संविधानिक शक्ती आहे त्याप्रमाणे शंभर टक्के बीड जिल्हा ही माझी मातृभूमी आहे माझी मायभूमी कर्मभूमी आहे आणि महाराष्ट्रातले लोकही काही बीड जिल्ह्यापेक्षा माझ्यावर कमी प्रेम करत त्यामुळं महाराष्ट्रातील आता विधान परिषद सदस्य म्हणजे सर्व राज्याचा एक प्रतिनिधी आहे तर राज्यातील वंचितांसाठी योग्य भूमिका स्ट्रॉंग भूमिका घेताना मी अजिबात मागे पुढे पाहणार नाही वंचितांना समोरच ठेवून राजकारण करे मुळातच संस्कार अंत्योदयाचे असल्यामुळे अंतिम माणसाचा उदय होणं हे राजकारणात आवश्यक आहे त्याच्यासाठी काम करेल भाजपमध्ये जुन्या लोकांना आता लॉटरी लागावी लागली असे बोलतात उदाहरणार्थ तुम्ही असाल बागडे नाना तर खूप सिनियर आहेत ते अध्यक्ष राहिलेले आहेत विधानसभेचे त्यामुळे हे विरोधक काय म्हणतात यापेक्षा मी एवढे जुनी नाही पण बागडे नाना खूप सिनियर आहे जुने म्हणून सिनियर म्हणावं ते सिनियर येताना आज त्यांना राज्यपाल मिळालेलं आहे याचा आम्हाला खूप आनंद वाटतो की त्यांचे जे जर्नी आहे ते अत्यंत सन्मानजनक आणि अत्यंत व्यवस्थितपणे जिथे तिथे जायची तिथे ती गेली आहे त्यांना एक शुभेच्छा आणि माझा तर आता कालच पंचेचाळीस झालं तर मी अजून नवीच आहे